मीरा भाईंदर येथे मनसेची शाखा उद्घाटन प्रसंगी बोलताना राज्य सरकार तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जर हिंदी भाषा सक्तीची केली तर त्याचे परिणाम सरकारला भोगावेच लागतील असे ठणकावले. प्रसंगी मातृभाषा ही किमान चौदाशे वर्षाचा इतिहास असणारी भाषाच मातृभाषाच होऊ शकते. हिंदी भाषेला दोनशे वर्षाचा इतिहास आहे. हिंदी भाषा मातृभाषा असणारे एकतरी राज्य दाखवा. हिंदी भाषेमुळे दोनशे पन्नासपेक्षा जास्त स्थानिक भाषांचा अंत झाला आहे. मराठी भाषेला दोन हजार पाचशे ते तीन हजार वर्षाचा इतिहास आहे. मराठी भाषेबद्दल राज ठाकरे यांनी कधीही तडजोड केली नाही, तडजोड करणारही नाही असा गर्भित इशारा राज ठाकरे यांनी केंद्र सरकार व सत्तेतील महाराष्ट्र सरकारलाही दिला. मराठी माणसाचीच मुंबई आहे. मराठी माणसाने सतर्क राहण्याचे आवाहन राज ठाकरे यांनी केले. भाजपा खासदार दुबे यांना सुद्धा मराठी माणसाला आपटून आपटून मारण्याच्या धमक्या मुंबईत येऊन बोलला तरी फक्त समुद्रात दुबेंना डुबा डुबा के मारेंगे असा ठाकरी शैलीत दणका दिलाय. राज्य सरकार गुजरातीचे तळवे चाटत आहे याचे उदाहरणही राज ठाकरे यांनी दिले. Satark Live News करिता शिराळा तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र गावडे. मोबाईल नंबर सत्याहत्तर शून्य नऊ अठ्ठावन्न एकोणसाठ साठ.
आणि लहान मुलांवरती तर नाहीच नाही. काही विषयच येत नाही या गोष्टींचा. त्यांचं राजकारण काय चालू आहे ते पहिलं बघा तुम्ही. हे या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आत्ताच सांगतोय, मी माझ्या पत्रामध्ये पण दिलं होतं, आम्ही हिंदू आहोत, हिंदी नव्हे. पण हिंदुत्वाच्या बुरख्या खालून जर समजा तुम्ही माझी मराठी संपवायला येणार असाल, माझ्यासारखा कडवट मराठी तुम्हाला सापडणार पण नाही. हिंमत असेल तर हात लावून दाखवा तुम्ही. आणि हे सगळं षडयंत्र तुम्ही नीट समजून घेतलं पाहिजे. षडयंत्र मुंबईला जर हात लावायचा असेल तर या ठिकाणचे सगळ्या मीरा भाईंदर पासून तिथे पालघर पर्यंतच्या सगळ्या जेवढ्या मतदारसंघ आहेत, हे मतदारसंघ ह्यांना अमराठी लोकांचे करायचे आहेत.